माननीय प्राचार्य डॉ.नितीन सावगावे सर राज्यस्तरीय राष्ट्रसेवा पुरस्काराने सन्मानित. आदरणीय प्राचार्य डॉ.नितीन सावगावे सर हे सध्या MD Jadhav diploma engineering college, Bhose, तालुका मिरज, जिल्हा सांगली येथे कार्यरत आहेत. त्यांच्या सामाजिक व शैक्षणिक कार्याचा यथोचित गौरव म्हणून त्यांना जय भारत न्यूजच्या वतीनं राष्ट्रसेवा पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. आदरणीय प्राचार्य डॉ.नितीन सावगावे सर यांच्याकडे असणारे कौशल्य, दूरदृष्टी, अभ्यासू बाणा, राष्ट्रहिताची उदात्त भावना या बळावरती सावगावे सरांनी शैक्षणिक, सामाजिक क्षेत्रात पाऊल ठेवून एक आगळा वेगळा ठसा उमटवला आहे. आदरणीय प्राचार्य डॉ.नितीन सावगावे सर हे अनेक वर्षापासून शैक्षणिक क्षेत्रात कार्यरत आहेत. तन मन धनाने विद्यार्थ्यांच्या मनी ज्ञानाची ज्योत त्यांनी कायम तेवत ठेवली आहे. भारताचे, आपल्या देशाचे भक्कम आदर्श नागरिक घडवण्यासाठी अहोरात्र झटत आहेत. अनेक विद्यार्थ्यांच्या आयुष्याचा पाया घडवून त्यांना यशरूपी कळसावर बसवलं आहे. त्यांनी संस्काररूपी लावलेले रोप विद्यार्थ्यांच्या विकासास आज उपयोगी ठरत आहेत. आईच्या ममतेने विद्यार्थ्यांच्या पाठीवर फिरवलेला मायेचा हात वाया गेला नाही. प्राचार्य सावगावे सरांच्या या निस्वार्थी पवित्र कार्याचा यथोचित गौरव म्हणून जय भारत न्यूजच्या वतीनं यावर्षीचा राष्ट्रसेवा पुरस्कार 2025 हा मानाचा पुरस्कार सन्मानपूर्वक प्रदान करण्यात आला. यावेळी घोरपडी गावचे लोकनियुक्त सरपंच व प्रसिद्ध कवी, लेखक, चित्रपट निर्माते नितीन कांबळे, प्राचार्य डॉ.नितीन सावगावे सर यांच्या पत्नी आदरणीय संचालिका सौ Sadhana Nitin Savgave madam, estate manager Shri Anil Vadar, Shri Akshay Patil, Shri Pramod Kulkarni, Shri Amar Pawar, Shankar Jadhav, इतर मान्यवर, पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्राचार्य डॉ.सावगावे सरांनी अभ्यासाबरोबरच मुला-मुलींना देशाचे भक्कम सुसंस्कार नागरिक घडवण्यासाठी सदैव प्रयत्नशील आहेत. यामुळे त्यांना जय भारत न्यूजच्या वतीनं राज्यस्तरीय राष्ट्रसेवा पुरस्कार मिळाल्याबद्दल विविध स्तरातून त्यांचे अभिनंदन व कौतुक होत आहे.